माणिकराव मुंजाचे कदम, तालुका जिल्हा परभणी. आमचं आरवी गाव आहे, परभणी तालुक्यामध्ये.
कधीपासून ह्या माळेगाव यात्रेमध्ये ह्या बैलगाडा शर्यत?
जशी सुरुवात झाली तेव्हापासून मी इथं भाग घेत होतो, सुरुवातीपासूनच.
काय तुमच्या बैलाचं नाव काय आहे?
ह्या बैलाचं नाव सैतान आहे आणि याचं रुबाब आहे. हा.
या यात्रेमध्ये काय बक्षीस वगैरे कोणी दिले?
अं, या यात्रेमध्ये एकावन्न हजाराचं बक्षीस ठेवले ना पहिलं. त्याच्यामध्ये आता आम्ही बीडीओ साहेबाला बोललो, बीडीओ साहेबाला म्हणलं सगळ्याला वाटून गेलं पाहिजे सारखं. एकावन्न काय मी एकलाच नाही, नाही दुसरा एखादा एकच नाही, पण जोड्या भरपूर आल्यात. तुम्ही एकावन्न ते एकवीस करा, बाकी सगळे दहा हजार अकरा हजार असे पंधरा इनाम पंधरा इनाम ठेवा म्हणलं.
प्रत्येकाला
ते हो म्हणे.
हो सर.
एकवीस हजार सन्मान चिन्ह आहे ते. खरं तर माझा बैल हा पुणे मुंबई हजार फुटामध्ये पळतो, ते गाड्यामध्ये दहा दहा गाड्याचं असतं का ते, पण हे देवाचा आशीर्वाद घेण्यामुळं इथला आम्हाला भंडारा त्याला घेणं यश येण्यामुळं आम्ही इथं आणतो. नाही तर शंकरपटाचा बैलच नाही माझा. माझा बैल दोन हजार फुटीमध्ये एमपी मध्ये खेळून आला, प- दोन नंबर करून आला पहिला.
तर आता किती वेळेस याने प- पहिला क्रमांक पटकावला तुमच्या यात्रेत?
अं, त्या गाड्यामध्ये जिथे गेलं तिथे आमचा पहिला दुसरा पहिला दुसरा असतो.
असे एकूण किती प्रमाणपत्र आहे तुमच्याकडे, सन्मानपत्र?
अ, एक एक एकूण आमच्याकडे पन्नास शंभरच्या वर आहेत. छाटे छोटे शंभरच्या वर आहेत सगळे, घरी लावलेले हे ते सगळे आहेत.
बरं, ह्याचा छंद तुम्हाला कसा लागला ह्या?
याचा छंद म्हणजे मला पहिलाच बैलाचा छंद होता. छंद असताना हा बैल मी बाजारातून एक वासरू होतं पेत, ते पेत वासरू अं, भलं उड्या मारलेलं, लाता मारलेलं, धिंगाणा करला, एका खाटकानं घेतलं होतं. मी त्याच्यापासून पाच अं, त्या काळाला पाचशे रुपये जास्त दिले, मी त्याच्यापासून घेतलं आणि शेतामध्ये नेऊन त्याला मोकरच सोडून दिलं. आणि मग ज्यावेळेस हुसाला आला त्यावेळेस मी याला अं, येसन फेसन घालून त्याला शिकवण दिली. शिकवण दिली तर त्यानं मग नाव कुठवर बी नेऊन घातलं. आज बी कोणी म्हणलं माझं नाव मा- माया आधी या सैतान बैलाचं नाव घेतं, हा ते सैतान बैलावाला मालक का, बस मी याच्यातच आनंदी.
तुम्ही स्वतः ट्रेनिंग.